नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
अभिनेता ऋतिक रोशनने फायटर या चित्रपटाद्वारे धमाकेदार पुनरागमन केले आहे. नवीन वर्षाची सुरुवात त्यांच्यासाठी चांगली ठरली आहे. ऋतिक रोशन आणि दीपिका पदुकोणच्या फायटरला प्रेक्षकांचे भरभरून प्रेम मिळाले आहे. या चित्रपटाची सर्वत्र चर्चा होत असताना या दोन मुख्य कलाकारांना आता कायदेशीर नोटीस मिळाली आहे. ऋतिक रोशन आणि दीपिका पदुकोण स्टारर चित्रपट फायटर पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी थिएटरमध्ये प्रदर्शित झाला आहे. यामध्ये दोन्ही स्टार्स एअरफोर्स पायलटच्या भूमिकेत दिसले होते. मात्र आता या चित्रपटाविरोधात हवाई दलाच्या अधिकाऱ्यांकडे तक्रार दाखल करण्यात आली आहे. चित्रपट रिलीजच्या अकरा दिवसानंतर सिनेमातील एका सीनवरून वाद निर्माण झाला आहे. या चित्रपटात दोन्ही स्टार्स रोमॅन्टिक सीन करताना दिसले होते. त्यांचे किसिंग सीन पाहून हवाई दलाचे अधिकारी संतापले आहेत. त्यामुळे त्यांनी चित्रपट निर्माते आणि मुख्य कलाकारांना कायदेशीर नोटीस पाठवण्यात आली. किसिंग सीनमुळे भारतीय वायुसेनेच्या प्रतिष्ठेला धक्का पोहोचत असल्याचे या अधिकाऱ्यांचे म्हणणे आहे. चित्रपटात ऋतिक आणि दीपिका यांच्यातील हा सीन हवाई दलाच्या गणवेशात चित्रित करण्यात आले आहे. या कारणास्तव अधिकाऱ्याचा यावर आक्षेप आहे. हा अधिकारी विंग कमांडर सौम्या दीपदास ऑफिसर्स मेस आहे, जो आसामच्या तेजपूर एअरफोर्स स्टेशनवर तैनात आहे. त्यांनी निर्माते आणि कलाकारांविरोधात कायदेशीर नोटीस पाठवली आहे. ऋतिक रोशन आणि दीपिका पदुकोण स्टारर फायटर बॉक्स ऑफिसवर चांगली कमाई करत आहे. बॉक्स ऑफिस कलेक्शनबद्दल बोललो तर चित्रपटाने जगभरात तीनशे कोटींच्या कलेक्शनच्या जवळ पोहोचले आहे. तर चित्रपटाने भारतात एकूण दोनशे दहा पॉईंट तीन कोटी रुपयांचा व्यवसाय केला आहे. त्याचबरोबर या चित्रपटाने जगभरात दोनशे पंच्याण्णव पॉईंट तीन कोटींची कमाई केली आहे.